आणाय सांग की जरा, बारीक बारीक कर.
बोलू ना.
मटणाची खाली झाली असतील.
आत्ताच शेताकडून आलो आहे, घरी चाललो आहे. <clears throat> मित्राचा आला होता कॉल की आज आहे पार्टीचा बेत, तो म्हणजे रक्ती मुंडीचा आणि वरणं. आमच्याकडे भरपूर बनवतात, प्रत्येक जवळपास घर घरोघरी पण बनवतात रक्ती मुंडी आणि त्यामध्ये वरणं मिक्स करतात वगैरे. मग तीच आहे. आणि मित्र बोलला की आता गावात तशी पोरं पण वगैरे कोण नाहीत, पुन्हा मुंबईला जॉबनिमित्त गेलेले आहेत. तर दोघं तिघं लोकं मोठी होती, ती बोलली आम्हाला कधी पार्टीमध्ये घेत नाही, तर आम्ही पण असं करूया पार्टी. तर ठीक आहे म्हटलं, चला मग करूया. तर तोच बेत बघायला भेटणार आहे रक्ती मुंडी वगैरे आणि मटण थोडं आणणार आहे रश्श्यावाटी. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजची एका नव्या व्हिडिओला. म्हशी कशा निवांत बसल्यात,
टाकला पाहिजे म्हणजे म्हणजे भाजली की चुल करूया आणि पेटू द्या.
तेच राख लावता होता.
आज मॅच कोणा कोणाची रे?
आता बघ
या खुरक्या मुंडी
अडीच किलोची म्हणजे मुंडी आहे.
झाड आहे रे,
वर तरी किंमत भागा तशी सरळ धरायची आतराळी. ही बाजू पहिली, ही बाजू पहिली जळायला
ओले ओले आहे बाबा, ते पहिले सुका सुकी व्हायला पाहिजे.
उदी सुकी होती, या बाजूला धरायची, केस जास्त असतात नाही.
ह्याच्यात काय असते, नुसतं हाडच असते की.
हाडच ते
टाईम झाला.
भरपूर कुठून आणली असेल म्हणलं, भरपूर आणली कशी.
मुंडी शेंगा, चला चला चुलूया तिकडे पटापट.
बस चला दोघं जण
टाइम कमी लागतोय.
खाली होतो इथं प्लेटवर टाकूया की नाही, ताटात दाणं काढूया, खाली जमिनी सोडूया की.
वर ताटात आता बॅटरी लावून सपा, नंतर काय करायचं
आम्ही
जर काय तरी दोन्ही पेड आहेत म्हणून हे केले.
हे असते असते की नाही जरा डांगालेलं
ते नकोच. पिणारे नाहीत, कधीतरी दिलं तर. आणाय सांग की जरा. चटणी आहे का त्याच्यात? नाही ना?
चटणी नाही.
बारीक बारीक कर.
बोलू ना.
बारीक करून काय होतंय,
नाही बरं तो
शिंदड की जरा, तुटाय नको ते.
बोलू का
लय बी बारीक करून काय होतं.
तर काय करावं आता? का कुठे गेले?
काय?
तू आयाला बसा नाहीस हा? आयाला कोण बसलंय?
मुंडी मुंडी भरपूर पडली की ताट भरून.
होय?
हे मटण आहे, हे मटण रक्ती आहे
कांदा हे
नितीन
वरण. हा
चटणी काय
काय करतो?
पळी काढ की त्यातली.
अरे काहीतरी वस्तू शिजली असती ती पण नाही.
लागली लागली का टाक्या हे मेंदू
जरा हळदी हळदी तिकडे जा.
ती आहे ना तिकडे ठेवले.
हे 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 लसूण पेस्ट घे.
एक नंबर.
तिकड आहे काय?
हे ती नंतर टाकते, ह्याच्यात टाकायची ती रक्ती कालवून टाका नको.
हम्म असू दे.
बस दादा बस.
हा बस कालच म्हणत होते ऑपरेशन
<laughs>
मुंबईला स्वस्त आहे तसं बघितलं, ऐंशी रुपये किलो
तेच की हजार काम काय बोलणार आपण आता बाबा रिकाम आहे आणि बायको
त्या पांदे त्या गटराच अजून व्हाय नाही, कॅन्सल केलं गटर.
मुंबईला.
कुठलं
म्हणून मी सांगितलं आता इथे गावात आलं मी आज
चंद्र मला वाटते मध्यरात्री उगवत असेल.
हम्म.
वाटते म्हणत होती घरला पण.
ती डिचकी आहे वीस जणांची, वीस जण जेवते त्याच्यात.
मग काय झालं आरामशीर.
त्याच्यात मटण ते आमचं तळाला दिसतंय एकदम.
आता जर पाणी भरतंय
अहो मामा ऐंशी हजार देऊ शकते.
नाव्या सुद्धा आम्हाला आहे धाडस.
लय टेस्ट होती संजू.
This is mutton रस्सा शाजी तवार. रक्ती मुंडी प्लस वरण.
ते हे करा
रक्ती मुंडी प्लस असा कसा आहे
एक नंबर.
उनउनीत थंडीत कसा हुरपा लागलाय बघ की. थंडगार वातावरण आहे नाही. माझी ताट कुठं आहे रे?
ती येऊ देत की दोघं.
नाही हो, कसे रे?
इथे घे. मी अशा अशा इथे बसतो. कॉलेजला गेल्या का ऑफिसला गेल्या का आपल्या बाटल्या आणि बिसल्या ह्याच्यातनं घेऊन आलास की पिशवीतनं. काय आणलेस रे? हे काय रे पत्रावळ घेऊन आलंस? असं काय रे?
ताट आणि कुठे वस्तू
शाळेतलं पोरं काय ते कॉलेजचं कसं टिफिन घेऊन आलंय बघा.
ती दोरी दोरी बसली असेल त्याला.
कांदा एकात, लिंबू एकात. हे आमची छोटीशी पंगत. अजून दोन मेंबर पाठीमागं बाकी आहेत.
त्यातनं मी कांदा नाही आणलेला चिरलं हेच आहेत का ते?
माझं थाट तिथं आहे.
मी इथे.
सध्या कांद्याची गरज मुला तुला आहे, खा तू.
त्या रोड ना.
चला पंगत बसली मस्त पैकी.
इकडं इकडं
त्या ब- एका इकडे
काका मग इकडं ना.
हे मटण गाळून
काय
ताट तिकडे तिथं गेलं टेम्पोच पुरा बंद.
काढलेलं आहे, अर्धा पाऊण किलो आहे, कमी दिसतंय.
हे गोडे इकडे दे किती
ओके.
काय मामा
आणि हा झणझणीत कोल्हापुरी रस्सा,
आता होती नितीन काय सांगतोय मला गाडीच म्हणतोय चालू होईल. पटनाची खाली झाली असतील ती कशी झाली असतील.
आहे जरा प्रॉब्लेम आहे.
म्हणून ते लोक बंद झाले नाही लोक विचारले.
पार्ट्याच बंद झाल्या आता आता जरा करायला आल्यात.
लिंबू दे इकडे. कुठं नाही, बंदच झालं.
रक्ती रस्सा मस्त गेलाय.
एवढा टोप होता भाताचा का नाही आम्ही तिथनं
अजून मटण याचं बाकी आहे.
कसलं आहे बघ मोठे.
हा
भांडी खाली वर पुरा खाली.
सफल काय एवढे?
चप्पल खा तू, धुळा पाडायचा आज. पार्टी कधी होत नाही ना रे, कधीतरी वर्षात नाही एकदा होती.
बस बस.
कोयता सुरी आहे रे, सुरी दे की जरा, लिंबू आणला सुरी.
तुझे घे.
तर हा होता स्पेशल रक्ती मुंडीचा बेत. तर पार्टी ह्यावेळी जरा पोरं वगैरे कोण गावात नाही, त्यामुळे कमीच होतात. तर भरपूर दिवसांनी पार्टी झाली रक्ती मुंडीची आणि वरण्याची. दरवर्षी आमची पार्टी होती. गेल्या वर्षीचा माझा एक ब्लॉग आहे आणि ह्या वर्षी हा मी छोटासा ब्लॉग टाकला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.
बारकी मोठी.